नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती मळा चॅनलच्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे.
तर शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून व्हिडिओ टाकला नव्हता. तर बाग धरून जवळजवळ आम्हाला आता पन्नास दिवस झालेले आहेत. तर बंधूंनो, बागेत आमच्या चांगल्या प्रकारची गाठ सेट होत आहे. थोडंसं वातावरण खराब असल्यामुळे थोडासा प्रॉब्लेम येऊ शकतो, त्यासाठी आम्ही आज फवारणीसुद्धा करणार आहोत. तर मित्रांनो, प्रामुख्याने आम्ही आता बागेला काय देतो आहे याच्या याच्यासाठीचा हा हा व्हिडिओ आम्ही. तर शेतकरी बंधूंनो, आम्ही बाग धरण्यापूर्वी किंवा बेसळ डोस टाकतेवेळी आम्ही एक व्हिडिओ तुम्हाला दिला होता. तर त्या व्हिडिओ ग्रीन लीफ ऑर्गॅनिक फर्टिलायझरचा होता. तर त्या ग्रीन लीफचा आम्हाला काय फायदा झाला आहे आणि अजूनसुद्धा आम्ही ग्रीन लीफ वापरतो आहे, तर त्यामुळे काय फायदा झाला आम्हाला, तर या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. तर शेतकरी शेतकरी मित्रांनो, ग्रीन लीफ लीफ हे टोटल शंभर टक्के ऑर्गॅनिक खाद्य आहे. तर या खाद्याचा आपल्या डाळिंब बागेत आम्हाला काय उपयोग झाला हे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही सांगण्याचा प्रयत्न करत आहोत. तर शेत तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. चला तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया.
तर शेतकरी मित्रांनो, आम्ही ग्रीन लीफ हे का वापरत आहोत? हे शंभर टक्के ऑर्गनाईक आहे. त्यामध्ये अनेक प्रकारचे घटक आहेत. त्यामध्ये शेणखत, राईची ढेप, गांडूळ खत, कोरपट, ह्युमिक, समुद्री शेवाळ, निंबोळी पेंट, चिकन मेन्युअर आणि कोको कोकोपीट असे घटक यामध्ये समाविष्ट झाले.
तर शेतकरी बंधूंनो, आम्ही यावर्षी दुष्काळ असल्यामुळे आणि आमच्याकडे पाणी कमी असल्यामुळे या खताचा आम्ही पर परिपूर्ण असा उपयोग घेत आहोत. तर तेव्हा जेव्हा मी डाळिंबाला खाद्य टाकलं होतं तेव्हासुद्धा व्हिडिओ बनवला होता. हे जे हे जे चौकोनी बॉक्स आहे ग्रीन ग्रीन लीफ कंपनीचं, तर हे अशा पद्धतीचं पॅकिंग घेत राहतं आणि अशा पद्धतीचं जे पॅकिंग आहे हे पंचवीस किलोचं पॅकिंग आहे. तर याची कॉस्टसुद्धा अगदी कमी अगदी कमी आहे. तर हे हे वापरल्यानंतर आम्हाला काय रिझल्ट आला याचासुद्धा आम्ही तुम्हाला आता फायदा सांगणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, हे खाद्य आहे ते आम्ही बेसल डोसमध्ये टाकलं होतं आणि आम्ही आता शंभर लिटर ड्रममध्ये स्लरी करून आमच्या बागेला आम्ही सोडणार आहोत. तर स्लरी करूनसुद्धा आपल्या बागेला ते सोडता येतं.
तर मित्रांनो, या फर्टिलायझरचे अनेक फायदे आहेत. जे फायदे आम्हाला जाणवलेत ते फायदे आम्ही आज तुम्हाला सांगणार आहोत. तर मित्रांनो, पाणी धरून ठेवण्याची कॅपॅसिटी वाढते, त्यानंतर झाडाची प्रतिकारशक्ती वाढते, डाळिंबाच्या झाडाच्या पांढऱ्या मुळ्या वाढतात आणि मुळ्यांना ऑक्सिजन घेण्याची मदत करते आणि त्या सर्व प्रकारचे मायक्रोन्यूट्रिएंट आहेत.
तर आपण जे एक दिवसाआड डाळिंबाला पाणी देतो, एक दिवसाआड का देतो आपण डाळिंबाला पाणी, की आपल्या झाडांना डाळिंबाच्या झाडाला एक दिवस विश्रा विश्रांती किंवा रेस्ट पिरियड दिल्यानंतर झाडांना त्या मुळ्या मुळांना ऑक्सिजन भेटला पाहिजे आणि त्याचं कार्य म्हणजे आपण जे शेणखत दिलेलं आहे, मायक्रोन्यूट्रन दिलेलं आहे, जे पण लिक्विड दिलेले आहे ते घेण्यास त्यांना वेळ भेटावा त्यासाठी आपण झाडांना एका दिवसाआड किंवा वापसा कंडिशननुसार पाणी देतो. तर शेतकरी बंधूंनो, फुल स्टेजमध्ये जेव्हा जास्त ऊन पडते, आता सदोतीस अडतीसचं टेम्परेचर आमच्याकडे होतं, तर त्या टेम्परेचरमध्ये आपल्याला एखाद्या वेळेस दररोजसुद्धा पाणी सोडायला लागत होतं. पण दररोज न सोडता आम्ही एक दिवस आड करून जास्तीत जास्त पाणी सोडत होतो. पण या आमच्या आम्ही दिलेल्या या ग्रीन लीफ फर्टिलायझरमुळे आम्हाला झाडांच्या ज्या पांढऱ्या मुळ्या आहेत त्या लवकरात लवकर आल्या आणि त्यांना ऑक्सिजन लवकर भेटला. त्यामुळे डाळिंबाचे सेटिंग तुम्ही जसं व्हिडिओमध्ये पाहतात, सेटिंग एकदम चांगल्या प्रकारे आणि लवकर झालेले आहे. तर हे ग्रीन लीफ फर्टिलायझर जे आहे तर आम्ही आता ते स्लरी कालवले आहे, आठ दिवस स्लरी कालवली आहे, भिजत टाकलेली आहे. तर आठ दिवसानंतर आम्ही प्रत्येक डाळिंबाच्या झाडाला एक एक लिटर अशा पद्धतीने ही स्लरी आम्ही देणार आहोत.
मित्रांनो, आज वातावरण खूप खराब होतं आणि त्यातल्या त्यात आमच्याकडे थोडासा पाऊस पडला, त्यामुळे आम्ही आज सायंकाळी एक बुरशीनाशक आणि एक कीटकनाशकची फवारणी घेणार आहोत.
तर बंधूंनो, जर आता थोडासा पाऊस पडला असेल तुमच्याकडे तर बुरशीनाशकची फवारणी आवर्जून करा. आम्ही आज बुरशीनाशक आणि कीटकनाशकची फवारणी करणार आहोत. तर ह्या स्टेजला जे आहे आता पन्नास दिवसाचा प्लॉट झालेला आहे. बागेत मधमाशाही एकदम चांगल्या प्रकारे आहेत आणि बागेत गळसुद्धा आमच्या बागेत मादी कळी जी आहे ती गळ होत नाही. तर आम्ही एकंदरीत जे नियोजन करतो आहे आता सेटिंग स्टेजकडे आपला प्लॉट पूर्ण झालेला आहे आणि आम्ही जसं जसं जे बागेत काम करत राहू, आता पुढे आम्हाला नेट टाकायचे तर त्याचेसुद्धा व्हिडिओ आम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर टाकत राहू. तर तुमच्या डाळिंब बागेला काय प्रॉब्लेम येत असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जरूर कमेंट करा. जर आम्हाला शक्य झालं किंवा मग आम्हाला जर माहिती राहिलं तर आम्ही त्याला उपाय सुचवण्याचा किंवा मग त्या रोगाला काय करता येईल आपल्याला हे सांगण्याचा प्रयत्न आम्ही आपल्या यूट्यूब चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये शंभर टक्के करत राहू. तर बंधूंनो, आता फक्त थोडेसे आठ दिवस ना जे आठ दिवस झाले उशिराने व्हिडिओ येते, तर असे व्हिडिओ आम्ही आता मागे मागे दररोज किंवा एक दिवसाआड एक व्हिडिओ असे व्हिडिओ टाकत होतो. तर आता बागेत काहीच काम शिल्लक नाही, आता फक्त बाग सेट झाल्यानंतर बागेला नेट टाक नेट टाकण्याचं काम शिल्लक आहे. का कोरडे काटे पाचट वगैरे लावणं सर्व काम हे कंप्लीट झालेलं आहे.
तर शेतकरी मित्रांनो, आम्हाला ग्रीन लीफचा खूप चांगला फायदा झालेला आहे. जर तुम्हाला कोणाला हवं असेल तर आम्ही खाली कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे, तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करून सांगू शकता.
तर व्हॉट्सॲप आहे तो व्हॉट्सॲप नंबरवर तुम्ही चॅट करा तर त्या शंभर टक्के रिप्लाय दिला जाईल. तर शेतकरी मित्रांनो, अशा आजचा तुम्हाला जर आमचा व्हिडिओ आवडला असेल तर अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Sheti mala चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.
नक्की, धन्यवाद.
धन्यवाद.